नमस्कार, श्री Swami Samarth. फक्त एक वस्तू मुंग्यांना खायला दिल्याने माणूस अचानक करोडपती कसा बनतो? एक, या साध्या उपायामुळे अनेक लोक करोडपती झाले, पण कोणीच उघड सांगत नाही. दोन, जर तुम्ही गरीब असाल तर हा उपाय आयुष्य बदलू शकतो. नमस्कार, आज आपण एक असा विषय घेऊन आलो आहोत जो ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, ज्याचा वापर करून लाखो लोकांनी आपल्या आयुष्याला एक अनोखं वळण दिलं आहे. एक अशी गोष्ट जी फक्त मुंग्यांना खायला दिली आणि त्यानंतर त्याचं आयुष्य करोडपतीकडे वळलं. पण यामागचं रहस्य काय आहे, यात कोणता आध्यात्मिक मंत्र दडलेला आहे आणि या उपायाने घरात लक्ष्मी कशी स्थिर होते, या सर्व प्रश्नाची उत्तर तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये मिळणार आहेत. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हजारो वर्षापासून आपल्या ऋषीमुनींनी आणि आयुर्वेदात मुंग्यांना एक विशेष स्थान दिले आहे. मुंग्या फक्त एका कीटक प्रजाती नाही, त्या लक्ष्मीच्या दूत मानल्या जातात. जिथे मुंग्यांना अन्न दिलं जातं तिथे घरात दारिद्र्य नाहीसं होतं असं मानलं जातं. आणि लक्षात ठेवा, मुंग्या अन्न फुकटात घेत नाही, त्या आशीर्वाद म्हणून भरपूर धन आणि समृद्धी मागे ठेवतात. या उपायात वापरली जाते एकच साधी एक पण अत्यंत शक्तिशाली गोष्ट, साखर आणि गहू पीठ किंवा बारीक रवा याचे मिश्रण. हे मिश्रणात तयार करा आणि दररोज सकाळी किंवा सूर्यास्ताच्या वेळेस घराजवळील झाडाजवळ, अंगणात किंवा रस्त्याच्या कडेला गुप्तपणे मुंग्यांना अर्पण करा. हे करताना मनात एकच गोष्ट ठेवा, हे मी समृद्धीच्या दाराला टक्कर देण्यासाठी करत आहे. गुप्तता का गरजेची आहे? हा उपाय केवळ देण्याचा नाही तर गुप्तपणे देण्याचा आहे. हजारो वर्षाच्या मंत्रविद्येमध्ये असं सांगितलं जातं की तुम्हाला आपण कोणत्याही शुभ कार्यात गुप्तता ठेवतो तेव्हा त्याचा प्रभाव हजारपटीने वाढतो. म्हणूनच हे अन्न कोणालाही न सांगता न बघता द्या. जेव्हा तुम्ही हे मिश्रण मुंग्यांना देता तेव्हा पहिल्या काही दिवसात तुम्ही बघाल की मुंग्या ते लगेच घेऊन जातात आणि त्याच क्षणी लक्ष्मीचा प्रभाव तुमच्या घरात सुरू होतो. जुन्या अडचणी सुटतात, पैसे अचानक मिळायला लागतात, नोकरीत वाढ होते आणि काही लोक तर अचानक बिझनेसमॅन डील्स, जिंकलेली लॉटरी किंवा एखादं अप्रत्यक्ष धन प्राप्त करू लागतात. ओम श्रीम श्री महालक्ष्मी नमः हे मंत्र मनात म्हणत पूर्ण श्रद्धेने मुंग्यांना अन्न अर्पण करा. तुमच्या मनात जर खरंच श्रद्धेचं बीज असेल तर लक्ष्मीचं झाड नक्कीच उगम पावेल.
सर्व दिवस योग्य असले तरी शुक्रवार, मंगळवार आणि अमावस्येच्या दिवशी हा उपाय केल्यास त्याचे परिणाम विशेष वेगाने दिसतात. विशेषतः शुक्रवारी मुंग्यांना अन्न द्यावं, कारण हा दिवस लक्ष्मीचा मानला जातो. जर तुम्ही अन्न ठेवलं आणि मुंग्या आल्या नाहीत तर घाबरू नका, कारण यामागे दोन कारणं असतात. स्थान चुकीचं असतं. मुंग्या ज्या भागात राहतात तिथेच अन्न हा ऊर्जेचा अडथळा. तुमचं घर किंवा शरीर नकारात्मक ऊर्जांनी भरलेलं असतं तर मुंग्या येत नाहीत. अशा वेळी तुम्ही आधी घरात धूप, कपूर किंवा गूळ, जवस, धूप देऊन नकारात्मक ऊर्जा दूर करा. मग पहा, मुंग्या लगेच आकृष्ट होतात. होय, जर तुमच्या घरात मुंग्या रांगेने फिरत असतील तर अन्नापाशी एकत्र जमत असतील तर हे आहे लक्ष्मी येण्याची चाहूल. म्हणूनच त्यांना मारू नका, उलट पक्षी त्यांचं स्वागत करा. किमान 41 दिवस शक्य असेल तर दर शुक्रवारी आयुष्यभर आणि एखाद्या मोठ्या इच्छेपूर्वी, जसं नवीन व्यवसाय, परीक्षा, लग्न याआधी सुरू केला तर परिणाम लवकरच दिसतो. अमावस्येला पूर्ण काळोख असलेला दिवस गुप्त साधनांचे आणि धनलक्ष्मीचे विशेष योग निर्माण होतात. या दिवशी मुंग्यांना अर्पण केलं की मागील कर्माची नकारात्मकता मिटते, घरात अडकलेला पैसा येऊ लागतो आणि मानसिक शांती मिळते. अनेक घरामध्ये असं दिसतं की पैसा येतो पण टिकत नाही. कधी कधी खर्च, कधी नुकसान, काहीतरी कारण. अशा वेळी हा उपाय त्या टिकवण्याच्या शक्तीला जागृत करतो. घरात येणारा पैसा आता टिकायला लागतो, बचतीचं प्रमाण वाढतं आणि खर्च टाळायला लागतात. पुराणामध्ये एक उल्लेख आहे, मुंग्यांना अन्न अर्पण करणं म्हणजे पूर्वजांना तर्पण देण्यासारखं आहे आणि जेव्हा पूर्वज प्रसन्न होतात तेव्हा आयुष्यात अडथळे कमी होतात. मुंग्यांना अन्न अर्पण केल्यानंतर तिथून परतताना एकदाही मागे वळून पाहू नका. पाठीवर लक्ष्मीचा प्रकाश जाणं हीच शक्ती असतं, म्हणून पुढे बघत शांत मनाने घरी परत यावं. मित्रांनो, हे उपाय तुम्हाला साधे वाटू शकतात, पण यामागे वर्षानुवर्ष संचय झालेले धार्मिक वास्तुशास्त्र आणि आध्यात्मिक गूढ आहे. जर तुम्हाला वाटत असेल की हे उपाय इतरांपर्यंत पोहोचवाय हवेत तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला एक लाईक करा आणि कमेंटमध्ये जय लक्ष्मी माता, जय माता लक्ष्मी लिहा आणि अशाच रहस्यमय उपायांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. लक्ष्मीचा प्रकाश तुमच्या घरात कायम असो. श्री Swami Samarth. धन्यवाद.